नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मराठा योद्धा manoj jarange patil, मराठ्यांचे क्रांतीसूर्य, मराठ्यांचा वाघ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा किंवा मग छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज आणि मराठ्यांना पुन्हा छत्रपती लाभलेत अशा वगैरे वगैरे आणि अनेक उपाधी ज्या आहेत त्या मनोज जरांगेंना देण्यात आलेल्या आहेत. आता मनोज जरांगेंमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणते गुण आहेत हे समाजाला माहीत असावेत, म्हणून त्यांनी त्यांना जे आहे ते उपाधी दिली असेल किंवा मग तशा प्रकारची त्यांनी तुलना केली असेल. मनोज जरांगे, अण्णासाहेब पाटील आणि अण्णासाहेब जावळे पाटील यांची काय नेमकी तुलना आहे, म्हणजे त्यांच्या जोडीनं ते त्यांना बसवतात. आंदोलन उभा केलं आहे, कौतुकास्पद आहे, मात्र त्यांची तुलना या सगळ्या गोष्टी कशा पटतात का नाही पटतात याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे. समाजाला त्यांच्या पटत असेल तर काही हरकत नाही. मराठा समाजामध्ये मनोज जरांगे पाटील यांना मराठा योद्धा म्हटलेलंच आहे, तर अण्णासाहेब पाटील, छत्रपती शिवाजी महाराज आणि अण्णासाहेब जावळे पाटील म्हणजे जे जे मराठा समाजासाठी आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढलेले आहेत त्यांनी आंदोलनादरम्यान काय भाषा वापरली, काय आंदोलनं केली, आंदोलनं करत असताना सरकारला कशा प्रकारे दम दिला, कशा प्रकारे वेठीस धरलं, या सगळ्या गोष्टी मी सांगायची गरज नाही आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये मनोज जरांगेंनी कशा प्रकारे शासनाला वेठीस धरलं, कशा प्रकारे समाज एकत्र केला, कशा प्रकारे भाषा वापरली, या सगळ्या गोष्टीसुद्धा माझ्यासह तमाम महाराष्ट्राला माहीत आहेत. मूळ मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटील यांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होऊ शकत नाही हे मी ठामपणे सांगू शकतो. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी तमाम 18 पगड जातींना सोबत घेतलेलं आहे, कुठल्याही जातीला कमी लेखलेलं नाही. दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे लढले तो इतिहास म्हणजेच जगविख्यात आहे, तो कुठल्याही एखाद्या जाती धर्माच्या मर्यादित अजिबात नाही आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना कुठल्याही जाती धर्मामध्ये बांधलं जाऊ शकत नाही. मराठा समाजामध्ये सुद्धा त्यांना फक्त मराठा समाजाचे असं कैदीत केलं जाऊ शकत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. मूळ मुद्द्याकडे येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करत असताना सदरील व्यक्ती त्यांच्या लेवलचा आहे का हे पाहणं गरजेचं आहे. आता ज्याच्या त्याच्या भावना आहेत तर त्यांनी व्यक्त केला, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे, मात्र मला काही सांगायचं आहे. आंदोलनादरम्यान मागच्या काही 2-4 दिवसापूर्वी मनोज जरांगे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांसमोर, म्हणजे त्या ठिकाणी क्लास 1चे अधिकारी होते, त्यांच्यासमोर शासनाला शिवीगाळ केली, आईवरून शिवीगाळ केली. संपूर्ण महाराष्ट्राने त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता त्यांनी शिवीगाळ का केली, तर सरकार 5 महिने झाले काहीही ऐकत नाही. आणि कोण ऐकत नाही, तर ज्या सरकारच्या सांगण्यावरून, आश्वासनावरून मनोज जरांगेंनी अनेक वेळा तारखा वाढवल्या त्या सरकारला मनोज जरांगे म्हणतात हे काम करत नाहीत किंवा मग आमच्या कुठल्याही मागण्या ह्यांनी मान्य केलेल्या नाहीत. मी याच्या अगोदर अनेक वेळा सांगितलेलं आहे की मनोज जरांगे दोन बाजूने बोलतात, डबल ढोलकीसारखे बोलतात.
काय तर सरकार आपल्या दबावापोटी फार काही करतंय किंवा मग सरकारने आरक्षण आपल्याला आपल्या मराठ्यांच्या पोरांच्या जोरामुळे दिलंय, हेही एकीकडे सांगायचं, तर दुसरीकडे सांगायचं की सरकार आमच्या काहीही मागण्या मान्य करत नाहीत, 5 महिने झालेत एकच निर्णय सरकार घेत नाही. म्हणजे कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये जमीन आसमानची तफावत आहे. विषय सोडून देऊया. दुसरीकडं शिवीगाळच्या मध्यमध्ये येतो. शिवीगाळ म्हणजे मनोज जरांगे यांनी शिवीगाळ केली, आईवरून शिवीगाळ केली. त्याचबरोबर कोण तो भाडखाऊ जो आम्हाला 20 तारीख देतो किंवा मग 20 तारखेच्या नंतर अधिवेशन घेऊ अशा प्रकारचे आश्वासन देतो, आश्वासनावर आश्वासन. भाडखाऊ, भाडखाऊ या शब्दाचा आणि या शिवीचा अर्थ मी तुम्हाला सांगणार आहे आणि ही शिवी देण्याचं नेमकं कारण काय आहे. भाडखाऊ हा शब्द ग्रामीण भागातून ते शहरातल्या प्रत्येक माणसाच्या परिचयाचा आहे. त्यापेक्षाही रोजच्या वापरात म्हटलं तरी काहीही वावगं ठरणार नाही. भाड या शब्दाचा अर्थ वेशेचा दर असा आहे. संस्कृतमधील भाटम किंवा भाटी या शब्दाचा भाड हा शब्द तयार झालेला आहे, कारण भाटी या शब्दाचा अर्थ व्याभिचाराचा पैसा असा होतो. हे दत्ता भोसले यांनी ग्रामीण बोलीच्या शब्दकोश यामध्ये लिहिलेलं आहे. भाडखाऊ या शब्दाचा अर्थ घरच्या स्त्रियांना उपभोगार्थ देऊन पैसे मिळवणारा माणूस किंवा आजच्या भाषेत कुंटणखाना चालवून त्यावर जगणारा माणूस असा होतो. तुम्ही म्हणाल की या सगळ्या गोष्टी फोडून सांगायचं काय नेमकं कारण आहे. तुमचा फार मोठा द्वेष कोणाबद्दल तरी असू शकतो किंवा जरांगेंबद्दल असू शकतो. तसा कुठल्याही प्रकारचा माझा दोष किंवा मग द्वेष अजिबात नाही आहे. या शिवीचा अर्थ सांगायचं कारण एकच आहे की मागच्या काही दिवसापूर्वी अनेक गुन्हे दाखल झाले. त्यामधले दोन उदाहरण देतो मी. ठाकरे गटाचे आहेत दळवी यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली होती, त्यांना अटकसुद्धा झाली होती. काँग्रेसचे नेते आहेत आमदार धंगेकर, त्यांच्यावर सुद्धा अशाच प्रकारची कारवाई झाली होती. त्यांच्याकडून अपशब्द म्हणजे जे काय आहे ते वापरले गेले होते, त्यांच्यावर कारवाई 153, 294 अशा प्रकारचे गुन्हे जे आहेत ते दाखल केले होते. आता शासनाच्या विरोधात आणि सामूहिकरित्या शासनाला शिवीगाळ करणं याचा अर्थ देशद्रोह सुद्धा होऊ शकतो. शासनाकडे द्वेष भावनेनं पाहणं ही कलम त्यांच्यावर लागू शकतात आणि त्यांच्यावर कारवाई होऊ शकतात, म्हणजेच मनोज जरांगेंवर कारवाई होऊ शकते. म्हणजेच माझ्या सांगण्याचं तात्पर्य असं आहे की शिवेचं गांभीर्य काय आहे आणि कशा प्रकारे ही शिवी जाणीवपूर्वक दिली आहे का, कशी दिली आहे, या सगळ्या गोष्टी संशोधनाचा विषय आहेच. एकीकडे सांगितलं जातंय त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नव्हता, चिडचिडेपणा होऊन त्यांनी शिवीगाळ केली. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. हा तपासाचा भाग आहे, मला अजिबात काही त्याचे आक्षेप घ्यायचा नाही. माझं असं म्हणणं नाही आहे की त्यांच्यावर कारवाई करावी किंवा मग केली का नाही असाही सवाल विचारला नाही. मात्र मला हेच सांगायचं आहे की दुसरीकडे कुणी एखादा माणूस बोला तर त्याच्यावर लगेचच कारवाई होते, मात्र अशा व्यक्तींवर कारवाई का नाही हा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. म्हणजे समाजामधून तशा प्रकारच्या ज्या आहेत त्या प्रतिक्रिया उमटत आहेत की एकीकडं अशा प्रकारे कारवाई होतात राजकीयदृष्ट्या, मात्र हा माणूस दिवसाढवळ्या सगळ्या माणसांच्या समोर, मीडियासमोर, अनेक वेळा अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करतो, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे. म्हणजेच मला या ठिकाणी प्रकर्षानं सांगायचं आहे, मनोज जरांगेंच्या शिवीगाळ केल्यानंतर महाराष्ट्रामधले प्रत्येक आंदोलन जे आहे ते चिघळत चाललेलं आहे. रास्ता रोको करत असताना, म्हणजे याच्या अगोदर आम्ही सगळे आंदोलनं महाराष्ट्रामधले पाहिलेत. 58 मोर्चे जे आहे ते आंदोलनकर्त्यांनी मराठा समाजाने अत्यंत शांतपणे काढले, कुठेही भ्रष्ट शब्द काढलेला नव्हता. एवढंच नाही तर त्या आंदोलनामध्ये लहान लहान लेकरांनी, मुलींनी, आमच्या लेकींनी, बहिणींनी जे आहे ते आंदोलन हाती घेऊन, माईक हाती घेऊन जे आहे ते शासनाला जे आहे ते आवाज त्यांचा त्यांच्यापर्यंत शासन दरबारी पोहोचलेला आहे. कुठल्याही प्रकारचा चुकीचा शब्द त्या लहान लहान लेकरांसुद्धा काढलेला नव्हता. मात्र हा असा महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा माणूस अत्यंत चुकीच्या भाषेमध्ये, अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करतो. या सगळ्या गोष्टी अत्यंत चुकीच्या आहेत. आणि त्याचा पायंडा काय पडला आहे, त्याचा परिणाम काय झाला आहे, तर आज घडीला शिवीगाळ केल्याच्या नंतर तमाम महाराष्ट्रातले जे जे आंदोलक पुढे येत आहेत ते सरळ सरळ शासनातल्या मंत्र्यांना, शासनाला शिवीगाळ करतायत, अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करतायत. त्याचा हा परिणाम आहे. आतापर्यंत मनोज जरांगेंनी शब्द चुकीचे वापरले नव्हते म्हणून लोकसुद्धा गप्प होते. आपला नेत्याच शिव्या देतो आणि त्याच्या विरोधात काहीच होत नाही म्हणून आपल्यालाही आता ताकद आली असं म्हणून की काय आंदोलनकर्ते आता शिवीगाळ करायला लागलेले आहेत. दुसरीकडं ज्या आंदोलनकर्त्यांना 2 दिवसांपासून आवाहन केलं जातं की कुठेही आंदोलन करू नका, विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती चांगल्या पद्धतीने शांततेत पार पाडा असं आवाहन केलेलं असताना सुद्धा आंदोलनकर्ते रास्ता रोको करतायत आजपर्यंत. ते लोक कोणाचंही ऐकत नाहीत का असा सवाल उपस्थित झाला आहे. आणि जर ऐकत नाहीत तर ते जरांगेंचे नाहीत का, आणि आहेत तर ते ऐकत का नाहीत? आणि ऐकत का नाहीत याचा अर्थ असा आहे का की माईकवर सांगायचं आंदोलन शांततेत करा, मात्र गुपित काही मेसेज देतायत का की आंदोलन करा, सरकारला पेटत ठेवा, सरकारला वेठीस धरा, बाकी काहीही असो, अशा प्रकारचा गुपित मेसेज जरांगेंकडून दिला जातोय का असा संशय महाराष्ट्रामध्ये व्यक्त केला जातो. तशा प्रकारची कुजबूज ऐकायला मिळते. या सगळ्या गोष्टी संशोधनाच्या आहेत, तपासाच्या आहेत, तपासून योग्य पद्धतीने केलं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये, कॉलेजात जात असताना अडथळे निर्माण होतात. बसेस फोडल्यामुळे नुकसान होऊ नये म्हणून महामंडळानं निर्णय घेतला की बस बंद ठेवायच्या. या सगळ्या गोष्टी कुठपर्यंत चालणार आहेत हा सगळ्यात मोठा सवाल आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकीकडे मनोज जरांगे म्हणतात कापाकापी आल्यावर तुम्हाला कळेल का, मराठे तुम्हाला दाताने तुमचं नरडं तोडतील, मराठे तुमचा वंशावळी संपवून टाकतील. म्हणजेच गेल्या 4 महिन्यांपासून आम्ही हेच सांगत आहोत की मराठा समाजावर आंदोलन करते, जाळपोळ करणारे हिंसक मराठे म्हणून त्यांचा कलंक त्यांच्यावर लागू नये या प्रकारची मागणी आम्ही पहिल्यापासून करत आहोत की हिंसक मराठे नाही आहेत, ते शांततेत आहेत.
आणि ते आंदोलनकर्ते बनू नयेत, ते गुन्हेगार बनू नयेत, अशा प्रकारचे चिथावणीखोर वक्तव्य कुणीही करू नये असं आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून सांगत आहोत. मात्र एकीकडं तरुण रस्त्यावर येतात, आंदोलन करतायत, टायर जाळतात, गाळ्या जाळतायत आणि त्याच आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल केले म्हणजे तेच गुन्हे आम्ही मागं घ्यायला जरांगे पुढे येतात. अर्थात आंदोलनकर्त्यांना वाटतं की कितीही गुन्हे केले तरी जरांगे पाटील गुन्हे मागे घ्यायला आहेतच, तसा शब्द त्यांनी देऊन ठेवला आहे, मी तुमचे गुन्हे मागं घेतल्याशिवाय उपोषण सोडणार नाही. अर्थात आंदोलनकर्त्यांना जाळपोळ करणाऱ्यांना बळ मिळतं असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही आणि त्याचाच परिणाम म्हणून आंदोलनकर्ते जे आहे ते आंदोलन करतायत, रस्तो रोको करतायत आणि त्या सगळ्या गोष्टी होत असताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं प्रेझेंटसुद्धा केल्या जात आहेत आणि त्यांनाच सोडवण्यासाठी जरांगे पाटील पोलीस ठाण्यात जात आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टी कशा आहेत हे सरकारने चाचपणी करून करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये अराजकता आणि महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवण्याचं काम जरांगेंचं स्टेटमेंट करतंय का? म्हणजे तोंडाने तुमचे नरडे तोडून टाकू हे कुठलं स्टेटमेंट आहे? कापाकापी झाल्यावर सरकार जाग येईल का? सरकारला महाराष्ट्रामध्ये काहीही अस्थिर राहिलं नाही तर मग जाग येईल का? हे स्टेटमेंट कोणते आहेत? तरीसुद्धा कारवाई होत नाही आहे. नसेल करायची सरकारला काही हरकत नाही, आमचंही काही म्हणणं नाही. मात्र आम्ही जबाबदार नागरिक, भारताचे नागरिक, महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आमचं कर्तव्य आहे की सरकारला सवाल विचारले पाहिजेत. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीच्याच म्हणण्याची धमक आमच्यामध्ये आहे आणि ती यापुढेही राहील, एवढंच. मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीवर काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही आत्ता नवीन आला असाल तर तात्काळ सबस्क्राईब करा. जे पाहून निघून जात आहेत त्यांनाही विनंती आहे सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा तुम्हाला यायची गरज नाही, घरी तुमच्या नोटिफिकेशन दररोज येत जाईल आणि तुम्ही व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि धन्यवाद.